मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दहिवडी पोलिसांनी बेकायदा विनापरवाना देशी विदेशी दारूची चोरटी विक्री करणाऱ्या तीन ठिकाणांवर कारवाई करून चोवीस हजार शंभर रुपयांचा माल जप्त केला आहे. महिमानगड तालुका माण येथे हॉटेल लक्ष्मीच्या पाठीमागे आडोशाला उघड्यावर सागर महादेव जाधव वयवर्ष एकवीस राहणार महिमानगड या पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये बेकायदा बिगर परवाना आठ हजार चारशे रुपये किमतीच्या देशी आणि विदेशी दारूच्या बाटल्या विकताना सापडला. वावरहिरे तालुका माण येथे राहत्या घराच्या आडोशाला सागर भोसले हा बेकायदेशीर बिगर परवाना सातशे सत्तर रुपये किमतीच्या देशी दारूच्या बाटल्या जवळ बाळगलेल्या स्थितीमध्ये मिळून आला. पांढरवाडी येथे माणदेशी ढाब्याच्या पाठीमागे आडोशाला उघड्यावर सचिन जनार्दन खांडे वयवर्ष तीस राहणार दहिवडी हा त्याच्या ताब्यात पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पोत्यामध्ये चौदा हजार नऊशे पंचवीस रुपये किमतीच्या देशी आणि विदेशी दारूच्या बाटल्या विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेल्या स्थितीमध्ये आढळून आल्या. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गाडवे करत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.